SANGLI हा काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ आहे. या ठिकाणी काँग्रेस सतरा वेळा लोकसभा निवडणुकीत विजयी झालेली आहे. अनपेक्षितपणे हा मतदारसंघ शिवसेनेला गेला. संघर्ष आमच्या नशिबात असेल तर तो संघर्ष करायची आमची तयारी आहे. श्रद्धा आणि सबुरी यावर आमचं काम सुरू आहे. मात्र SANGLIत काँग्रेसच निवडणूक लढवणार आणि मीच उमेदवार अर्ज असा विश्वास काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी व्यक्त केलाय. मात्र महाविकास आघाडीच्या उद्याच्या निर्णयानंतर आमची भूमिका स्पष्ट करू असंही ते म्हणाले. या दरम्यान महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष एकत्र असताना संजय राऊत यांनी काँग्रेस नेत्यांवर केलेल्या वक्तव्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. संजय राऊत यांचा दौरा नेमका कशासाठी होता? त्यांनी महाआघाडी मजबूत करण्यासाठी वक्तव्य केली की भाजपला मदत करण्यासाठी त्यांचं वक्तव्य होतं, असा घणाघाती आरोप विशाल पाटील यांनी यावेळी केलाय. महाविकास आघाडीमध्ये SANGLI लोकसभेच्या जागेवरून काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गटामध्ये मोठा संघर्ष सुरू आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सात दिवसांपूर्वी पक्षात आलेल्या चंद्रहार पाटलांना लोकसभेच्या उमेदवारीची घोषणा केली आणि यानंतर हा वाद चिघळला. काँग्रेसचे कार्यकर्ते कमालीचे आक्रमक झाले. यानंतर विशाल पाटील यांनी SANGLIत पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी विशाल पाटील म्हणाले, संजय राऊत यांच्या SANGLI दौऱ्यामागचं कारण काय? राऊत यांनी SANGLIचा दौरा केल्यावर त्यांना जिल्ह्यातील परिस्थिती कळली असेल. SANGLI जिल्हा कोणाची आहे हे त्यांना कळलंच असेल. भाजपला विरोध करणं हे सध्या गरजेचं आहे. सहा दिवसांपूर्वी पक्षात प्रवेश केलेल्या उमेदवारासाठी शिवसेनेने ज्या पद्धतीने रान उठवलं हे पाहता शिवसेनेचं कौतुक आहे. संजय राऊत पुरोगामी चळवळीचा आवाज आहे, मात्र राऊत यांचा हा आवाज SANGLIच्या विरोधात जातोय. विश्वजित कदम यांच्यावर संशयास्पद बोलणं चुकीचं होतं. आपल्याच महाविकास आघाडीमधील नेत्यांवर संजय राऊत यांनी बोलणं हे दुर्दैवी आहे. संजय राऊत यांचा SANGLI दौऱ्यामागचं कारण काय? राऊत यांनी भाजपच्या बाजूने वक्तव्य केली का, असा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केलाय.
विचाराचे आहोत, काँग्रेसच्या पुरोगामी विचाराचे लोक आहोत. त्यामुळे जेव्हा संजय राऊत साहेब माध्यमांपुढे येतात आणि ते ज्यावेळी बोलतात त्यावेळी कुठेतरी आमच्यात सुद्धा भाजपच्या विरोधी बोलणारा एक चांगला माणूस आहे, त्यांच्याकडे पाहून खूप मोठी ऊर्जा येते. महाराष्ट्रात वसंतदादांच्या काळापासून मुंबईत मराठी माणसं भरपूर आहेत आणि त्या मराठी माणसांना मुंबईत आवाज नाही आणि तो आवाज निर्माण झाला पाहिजे ह्या हेतूनं वसंतदादांनी सुद्धा मुख्यमंत्री असताना, मुख्यमंत्रीच्या काळाच्या आधी सुद्धा शिवसेना हीच मराठी माणसांचा आवाज होऊ शकेल हा प्रयत्न समजून त्यांनी शिवसेनेला त्या काळात त्यांचेही बाळासाहेब ठाकरेंचे साहेबांचे खूप चांगले संबंध होते, स्नेह होते आणि त्यातनं ते आवाज शिवसेनेचा तयार झाला पाहिजे या हेतून त्यांनी मदत केली. निश्चितच संजय राऊत साहेब हे शिवसेनेचा, मराठी माणसाचा आज पुरोगामी नेतृत्वाचा आवाज आहे. मात्र हा आवाज सांगलीकरांनी त्यांना दिला, तोच आवाज सांगलीकरांच्या विरोधात येऊन सांगलीत वापरला गेला आणि त्यामुळे थोडी खंत आमच्या सगळ्यांच्या मनात त्या ठिकाणी जाणवते आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी बोलायला आलेलो आहे. कुठला दुसरा विषय आज चर्चेचा नाही आहे. खासदार साहेबांनी आमच्या नेते विश्वजित कदम साहेब यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांच्याबद्दल काहीतरी बोलणी केली आणि आजपर्यंत आम्ही थांबलेलो. आजपर्यंत विश्वजित कदम जे माध्यमांपुढे बोलत होते, जी सांगलीच्या जागेबद्दल भावना मांडत होते, ती काय भावना त्यांची एकट्याची वैयक्तिक नव्हती, ती माझी, दादांची, वहिनींची, बाबांची, ती SANGLI काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याची, ती सांगलीच्या प्रत्येक जनतेचा आवाज म्हणणं हे विश्वजित कदम मांडत होते. आणि अशी मांडणी करत असताना त्यांच्यावर काहीतरी संशय निर्माण करून बोलणं, त्यांच्या विरोधात बोलणं हे युती धर्माला शोभेचं आहे असं मला वाटत नाही. बा उद्या उद्या संयुक्त पत्रकार परिषद महाविकास आघाडीची होणार आहे असं आपल्या सगळ्यांकडनं मला कळतंय आणि म्हणून एवढे दिवस थांबलाय आणि एक दिवस थांबूया, पुढे बघूया काय होतं, मग निर्णय घेऊया.
शिवसेनेत शिवसेनेचा एवढा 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 हट्ट धरण्यामागं काय काय वाटतं, काय असेल त्याच्या मागं?
तर हे बघा, आता सांगलीत गेल्या पाच वर्षापासून भाजप आणि भाजपचे खासदार किती अपयशी आहेत, किती स्वार्थी आहेत, लोकांसाठी कामात ते किती कमी पडलेले आहेत हे दाखवण्यात आम्हाला यश आलेलं आहे. जनतेपुढे हा मुद्दा नेण्याचा, इतर मतदारसंघात काय झालं आम्हाला माहित नाही, पण ह्या SANGLI मतदारसंघात भाजप किती अपयशी आहे हे दाखवण्यात काँग्रेस पक्षाला यश आलेलं आहे आणि म्हणून ह्या ठिकाणी भाजपचा पराभव शंभर टक्के निश्चित आहे हे आम्ही दाखवून दिलंय. ह्या परिस्थितीत आघाडीत शिवसेनाच काय, आमच्या आघाडीत असलेल्या इतर पक्षांना सुद्धा वाटणं स्वाभाविक आहे की एवढं चांगलं रान काँग्रेसने पेटवलंय, त्या पेटवलेल्या रानात आपण सुद्धा आपला उमेदवार निवडून आणावा प्रयत्न करण्यात काय चुकीचं नाही आहे. तर त्यांनी मागणी केली, आम्ही काय चूक समजत नाही. मग ती कळलेली नाही आम्हाला, ती कळेल तर मी तेच म्हणलो, जेव्हा मला कळेल की ह्याच्या मागे नेमका आग्रह काय होता त्यावेळी मी तो लपून ठेवणार नाही, मी तो खुला खुला बोलणार. तो अजून मला पूर्णपणे कळलेला नाही की वाद हा फक्त पश्चिम महाराष्ट्रात आम्हाला जागा पाहिजे, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे SANGLI, सातारा, कोल्हापूर, सोलापूर ह्या परिसरातच जागा पाहिजे होती हा होता का कोल्हापूरच्या बदल्यात आम्हाला एक कुठली तरी जागा पाहिजेच, हवीच तर होता, पण हवेच होती तर ती सांगलीच का निवडली, सातारा का मागितलं नाही? सातारा पुरुषोत्तम जाधव त्यांचे उमेदवार एवढे वर्ष लढत होते, त्यांच्या उमेदवारी होता, तीच का मागितलं नाही? सोलापूर का मागितलं नाही? सोलापूर काँग्रेसकडे होती, सोलापूर ही पडली होती. महाराष्ट्रात SANGLI हा असा मतदारसंघ आहे जो सोळा वेळा काँग्रेस जिंकलेली आहे. हा भारत महाराष्ट्रातल्या सगळ्यात सक्सेसफुल काँग्रेसची सीट आहे. सोळा वेळा ही आणि नंदुरबार या दोनच जागा अशा आहेत ज्या सोळा वेळा, सतरा लोकसभा झालेत, निवडणुका जादा झाल्या असतील पण सोळा वेळा जिंकलेली SANGLI ची सीट आहे. भारतात सुद्धा अशा दोन चारच जागा निघतील ज्या सोळा वेळा काँग्रेसची जिंकलेल्या आहेत. ही जागा त्यांनी का मागावी? त्यांनी सोलापूर मागावी. गेले सात टर्म पैकी पाच वेळा ती सीट पडली होती, सोलापूर का मागितलं नाही? पुन्हा पाच वेळा पडली होती, पुन्हा का मागितलं नाही? सातारा का मागितलं नाही? त्यांचं संघटन तर जास्त आहे, का मागितलं नाही? हा उत्तर मला कळलं असतं तर मी आज बोललो असतो. शंका येते मात्र उत्तर नाही.
सत्तर वर्षापूर्वीचं जे घराणं आहे काँग्रेसचं, त्याला योग्य ती ताकद लावली नाही असं वाटतं.
हे पहा, ते शिवसेनेचं कौतुक आहे की त्यांनी सात दिवसापूर्वी त्यांच्या पक्षात नसलेल्या व्यक्तीला पक्षात प्रवेश करून त्याच्यासाठी एवढा रान पेटवलं. का पेटवलं, त्याच्या मागे काय कारण आहे, हे तुम्ही प्रश्न विचारता, मला माहीत असते तर मी उत्तर दिलं असतं. भाजपकडे जाता जाता वंचित मार्फत शिवसेनेत प्रवेश केलेल्या व्यक्तीसाठी ते एवढं लढतात. मला वाटते त्याच पद्धतीनं आत्तापर्यंत तरी वसंतदादा घरासाठी आम्ही प्रामाणिक काँग्रेस पक्षावर राहिलेलो आहे, एवढे वर्षांच्यावर राहिलेलो आणि आजही राहतो. कुठल्याही प्रलोभनांना, कुठल्याही सत्तेच्या हौसापोटी आम्ही कुठे गेलेलो नाही. म्हणून आमचा काँग्रेसमध्ये अजूनही मान शिल्लक असेल असं आम्हाला वाटते. ते दिसाल दिसेल एका दोन दिवसात.
भाजपला मदत करायची असेल तर याचा आरोप थेट काँग्रेसकडे येतो.
नाही, मी बोललो ना, मी म्हटलं हे पहा, आपण SANGLI त येता, SANGLI आपण कबुली केलं, त्यांनी कबुली केले की SANGLI त काँग्रेसची ताकद जास्त आहे, कबूल केलं, काँग्रेसची ताकद जास्त आहे, पण त्यांनी आम्हाला मदत करावी, आम्ही दुसऱ्या ठिकाणी त्यांना करतो, ह्या ठिकाणी त्यांनी आम्हाला करावी, काय चुकीची मागणी असं मला वाटत नाही. त्यांचा बोलण्याचा टोन थोडा चुकला असेल, पण ते काय चुकीचं बोलतात असं नाही. पण त्यानंतर ज्या काँग्रेसच्या जीवावर ही निवडणूक लढायची आहे त्याच काँग्रेसच्या किंवा राष्ट्रवादीच्या नेतृत्वावर आपण जेव्हा बोलतो त्यावेळेला आपल्या उमेदवाराला मदत करायला बोलतोय का भाजपला मदत करायला बोलतोय हे त्यांनी जरा परखून व्हावं. माझा त्यांचा आरोप नाही, पण ते बोलल्यामुळे काय घडतंय ह्याचा त्यांना विचार करावा. कदाचित त्यांना जाणीव झाली असेल म्हणून कालचा त्यांचे शब्द जरा वेगळे होते, उद्या शब्द कसे असतील पाहू.
मग ते आता भाजपला तुमचं खुलं आव्हान आहे का, मैदानात मीच आहे, होऊन जाऊ दे.
हे पहा, मी तेच सांगितलं की मी तसं आव्हान दिलं नाही. मी काय म्हटलो, ते अशी गोष्टी करतात, मी असे कर, येऊ दे येऊ दे, त्यांनी पण आधी येऊन दाखवू दे, एकटं कवच काढून चड्डी घालून, मी पण लंगोट बांधून तयार आहे. पण नसताना कशाला नाही ती चर्चा करायची, ती चर्चाच महत्वाची नाही ना.
ते SANGLI
त्यांनी तसं बोलत नाही तर मी पण बोलत नाही, बोलले तर बघू.
ते SANGLI च्या SANGLI.
Bureau report, S B N Marathi, Sangli.